नमस्कार, navabharat NavaRashtraच्या छोटे सरकार या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. आज या कार्यक्रमामध्ये आपण अशा एका छोटे सरकारांना भेटणार आहोत ज्यांनी अनेक सामाजिक कामं केलेली, अनेक अ, अ, समस्यांबाबत आवाज उठवलेला आहे आणि आता सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक आठमधून ते इच्छुक उमेदवार आहेत. असे इच्छुक असणारे उमेदवार स्वप्निल औंधकर यांच्याशी आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून संवाद साधणार आहोत.
सुपारी फुटली आहे, तयार आहे ना तुम्ही सगळे?
आम्ही अदलाबदल करत असतो, कधी मी मुख्यमंत्री असतो, कधी
मग शिंदेने त्याला काहीतरी डोळा मारला की दाढीवरनं हात फिरवला.
जागे झाला जागे राहा, नाहीतर अनाकोंडा आ जाएगा.
एकीकडे लावणी, दुसरीकडे अजून कुठलं आंदोलन.
मी सडाफटिंग माणूस आहे, तुमच्याकडूनच व्याजाने आणि उसने घ्यावे लागतील.
नमस्कार, मी स्वप्नील संजय औंधकर. मी प्रभाग क्रमांक आठ सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेमधून एक उमेदवार म्हणून समोर येतोय. येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये काहीतरी तरुण पिढीनं सक्रिय सहभाग करावा या दृष्टिकोनातून मी यामध्ये पाऊल उचललेलं आहे. मी जर राजकीय पार्श्वभूमी म्हणली तर दोन हजार चौदा साली माझी आई सौ स्नेहा औंधकर ह्या महानगरपालिकेमध्ये नगरसेविका होत्या, त्यांनी सभापती पद देखील भूषवलं. हे ज्यावेळी सुरू असताना त्यामध्ये आपण म्हणतो की समाजात काम करत असताना एक बाळकडू मिळालं म्हणायला काही हरकत नाही. मग ते जे सुरू असताना की समाजाबद्दलची एक आवड निर्माण झाली, समाजकार्य करण्याचं एक अंगाला वळण लागलं. मी शिक्षण घेत होतो, माझं वैयक्तिक माझं B E, M B A, M Tech शिक्षण झालेलं आहे. ज्यावेळी माझं शिक्षण पूर्ण झालं, नोकरी वगैरे ह्या सगळ्या गोष्टीकडे माझी धाव सुरूच होती. पण एक विचार केला की सगळीच लोकं जर स्वतःच्या स्वार्थापोटी स्वतःच्याकडे जर दृष्टिकोन ठेवून जर जायला लागली तर समाजामध्ये कोण बघणार? समाजाकडे तरुण पिढीनं आलं पाहिजे, वारंवार आपल्या कानावर पडलं जातंय. तर समाजकारणाची जी आवड आहे म्हणलं त्यामध्ये काहीतरी नवीन दृष्टिकोन घेऊन आपण उतरलं पाहिजे. समाजामध्ये काहीतरी बदल करण्याची धमक आज तरुण पिढीमध्ये आहे, आपण एक पाऊल पुढे उचललं पाहिजे. हा सगळ्या गोष्टी घेऊन एक निर्णय घेतला आणि समाजामध्ये फिरत असताना ज्या ज्या समस्या होत्या त्या समस्या स्वतःहून जाणून घेतल्या. त्यावेळी सगळ्यांमधून मिळणारा प्रतिसाद, लोकांचं बद्दल असणारं प्रेम, ह्या सगळ्या ज्यावेळी गोष्टी लक्षात घेतल्या त्यावेळी ठरवलं की नाही, आपण आपल्या समाजासाठी काहीतरी देणं लागतो, आपण काहीतरी केलं पाहिजे. त्यानंतर ठरवलं की बाबा आपण येणाऱ्या महानगरपालिकेला उमेदवार म्हणून समोर यायचं. आज आम्ही गेले कित्येक वर्ष, कोरोना काळ असेल ना पूर परिस्थिती असेल, प्रत्येक वेळी आम्ही काम करत आलोय. म्हणजे असं नाही की इलेक्शन आहे ह्या गोष्टी दृष्टिकोनातून, जिथं जिथं इंडियन रेड क्रॉस सोसायटीचा मी सदस्य आहे त्यामधून देखील कुठं कुठं समाजासाठी काय काम करता येईल त्या त्या ठिकाणी आम्ही काम करत आलोय.
गेले पाच सात वर्ष झालं माझं कॉलेज संपलं, सगळ्या गोष्टी झाल्या, त्यानंतर पूर्ण वेळ आम्ही समाजकारणासाठीच ठेवला. जिथं जिथं संधी आहे, जिथे जिथं लोकांना समस्या आहेत, कुठंही म्हणजे ती दवाखान्याची असू दे, आरोग्यविषयक असू दे, कोणाच्या घरच्या परिस्थिती काही जरी असेल तर तिथं आम्ही प्रत्येक वेळी धावून गेलो. मग म्हणायचा उद्देश असा होता की आपण कुठंतरी या समाजामध्ये ज्यावेळी करतो तर एक पद असणं गरजेचं असते. बिना पदाचं आपण कुठं करू शकत नाही. एक मर्यादा येते, ती मर्यादेच्या जर पुढे जाऊन आपल्याला काम करायचं असेल तर पहिलं आपल्याला त्या एका ठिकाणी त्या प्रक्रियेमध्ये जाणं गरजेचं आहे. त्या प्रक्रियेसाठी आपल्याला एखादं पद असणं गरजेचं आहे. पद असल्यावर आपण त्या अधिकाऱ्यांना जाब विचारू शकतो, गोष्टी विचारू शकतो आणि प्रभागामध्ये ज्या समस्यांना कसं आपण निवारण करू या पद्धतीनं आपण त्याच्यावर पूर्णपणे अभ्यास करून त्यामध्ये आपण तोडगा काढू शकतो. येणाऱ्या महानगरपालिकेत माझं असं म्हणणं आहे की गेली आपण एक पंधरा वर्ष आहे ह्याच नगरसेवकांना निवडून दिलं, त्यामध्ये कुठेतरी बदल झाला पाहिजे. तोच तोच वारंवार नगरसेवक असला की त्यांना ते सत्ते मक्तेदारी प्रकार हा चालू होतोय. कुठेतरी ह्या गोष्टीला थांबणं गरजेचं आहे. एखादा तरुण तरुण युवा असेल किंवा एखादा नवीन चेहरा असेल, त्याला एक ऊर्जा असते, एक इच्छाशक्ती असते की आपल्या लोकांसाठी काम करायचं असतं. जर आपण जर विचार केला तर आता सध्या परिस्थिती वॉर्डात अशी सुरू झाली आहे की जे प्रस्थापित जे नगरसेवक आहेत त्यांनी फक्त स्वतःचं घर भरणं हे काम सुरू केलेलं आहे. आज रस्ते असतील, गटारे असतील, पाणी असतील, लोकांच्या क्षुल्लक अपेक्षा असतात की स्वच्छता कर्मचारी आले पाहिजेत, कुठला तरी आमच्या दारासमोरचा रस्ता झाला पाहिजे, घंटागाडी वेळेत आली पाहिजे. ह्या क्षुल्लक गोष्टी असतात. ह्या सुद्धा छोट्या मोठ्या गोष्टींकडे आज देखील प्रस्थापित नगरसेवकांचं दुर्लक्ष झालेलं आहे. आज भागामध्ये फिरत असताना त्यांच्याबद्दल असलेला रोष समोर येतोय की बाबा ह्या लोकांनी एखादा मतदान झालं, एकदा हे नगरसेवक, एकदा इलेक्शन झालं की लोक पूर्णपणे पाठ फिरवलं. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. ज्या लोकांनी आपल्याला जर निवडून दिले, एक पाच वर्ष समाजकार्य करण्याची आपल्याला संधी दिली, तर आपण आपल्या स्वतःच्या गोष्टी, सगळ्या स्वार्थ, सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून आपण समाजाशी काहीतरी देणं लागतोय म्हणून काम केलं पाहिजे. का स्वतःच जर तुम्हाला जर आर्थिक भर करायची असेल तर बाकीचे सुद्धा पर्याय आहे. हा जर पर्याय जर तुम्ही निवडला तर भ्रष्टाचाराशिवाय दुसरं काही नाही आहे. आज जर आपण बघितलं तर नगरसेवक जे आहेत त्यांनी स्वतःच कॉन्ट्रॅक्ट घ्यायला सुरुवात केली. हे कुठेतरी चुकतंय. बाबा तुम्ही आपल्याबरोबर काम करणारे तरुण मंडळी आहे, आपले कार्यकर्ते आहेत, आपल्या सोबत असणारे आहेत, नवीन चेहऱ्यांना काम द्या, त्यांना संधी द्या, कुठेतरी बाबा त्यांना एखादं काम मिळवून द्या जेणेकरून त्यांचा रोजगार चालला पाहिजे. ही वाली मानसिकता राहिलेली नाही. हिनी जे उठायचं सुटायचं कॉन्ट्रॅक्टदार आपण, काम घेणारे आपण, निधी मंजूर करून आणणार आपण आणि घ्यायचा पूर्णपणे टक्केवारीचा कारभार सुरू आहे. आता थोडक्यातच आज काही दिवसापूर्वी तीन पॉईंट चौसष्ट कोटीचा निधी आणून एक रस्ता केला पाटबंधारे ते बालाजीनगरचा. हा रस्ता अजून अपूर्ण आहे, तरी देखील त्या एखादं श्रेय घेण्यासाठी लोक उद्घाटन घेऊन थाटामाटात कार्यक्रम केले. हे कुठेतरी चुकतंय.
ते काम पूर्ण झाले का बघा, ते कामाची क्वालिटी कशी आहे, त्याचा दर्जा चांगला आहे का, ते पुढील काही काळ व्यवस्थित राहील काय, हा सगळ्या गोष्टीचा पहिला विचार केला पाहिजे. तर नाही, फक्त श्रेयवादासाठी जर तुम्ही करत असाल तर या गोष्टी कुठेतरी चुकतात. आणि काय आहे, तुम्ही त्यावर ऑडिट सुद्धा काढू शकत नाही, कारण काम सुद्धा आपल्याच घरात आहे, आपलीच लोक काम करणार आहेत, त्यामुळे त्याला विचारू पण शकत नाहीत. तर हा जो प्रश्न आहे हा कुठेतरी थांबला पाहिजे. काय होतंय यानं, काय जी समस्या ज्या भागातल्या आहेत त्यांना लोकांना आपण काय उत्तर देऊ शकत नाही. आज यांनी स्वतःच कॉन्ट्रॅक्ट जर घेतल्यामुळं स्वतःच्या घराची भर, डंपर, रोड रोलर, बाकीच्या सगळ्या असल्या गोष्टी तुमची प्रगती होईल, पण ह्या भागाची प्रगती होणार नाही. हे आणि आज जर बघितलं तर आपण ज्या आता पिढीत जगतोय, सर्वसामान्यांकडे सगळ्यांकडे आज मोबाईल आहे, सोशल मीडियाची आज ताकद एवढी झालेली आहे की सगळ्यांना सुद्धा समजते की भागामध्ये काय चाललंय. कोणीही लोक अशिक्षित राहिलेली नाही आहेत. आज एखादी गोष्ट पसरायला जास्त वेळ लागत नाही. आज सगळे सुज्ञान नागरिक झाले आहेत की काय चाललंय काय नाही, समाजामध्ये काय बरोबर आहे काय चुकीचं आहे, ह्या सुद्धा सगळ्या गोष्टी लोकांना समजतात. त्यामुळे कोणीही फसवणूक करून चालणार नाही. पूर्वीचे दिवस वेगळे होते, हा रस्ता तर तो रस्ता केला असं सांगून ते पैसे गडप करायचे, हा कारभार इथून पुढे चालणार नाही. आणि आम्ही ह्या असल्या कारभाराला कुठेतरी थांबा घातल्याशिवाय आम्ही पण गप्प बसणार नाही. येणाऱ्या काळात आम्ही जनतेसाठी कसं काम करावं लागतंय, काय पद्धतीने करू लागतोय, एक प्रभागाचा चेहरामोहरा कसा बदलता येईल याकडे आम्ही दूरदृष्टी ठेवून आम्ही त्या पद्धतीनं काम देखील करणार आहे. आज आहे शिक्षणाचं माझं वैयक्तिक लॉ देखील झालेलं आहे, आज आपल्या इंजिनिअरिंग झालेलं आहे. ह्या गोष्टींचा कुठेतरी समाजासाठी काय उपयोग करता येतोय का, त्याचा आज जे शिक्षण कधीही वाया जात नाही हे मला शिक्षक देखील आजपर्यंत सांगत होते आणि वारंवार दिवसात ज्या लोकांमध्ये फिरतोय त्या देखील लक्षात येते की कुठेतरी शिक्षणाची जोड असणं गरजेचं आहे. ते घेऊन आपण एखाद्या आपल्या लोकांसाठी काम केलं तर नक्कीच प्रभागाचा चेहरामोहरा बदलेल. एवढं मी एक आज मला एवढा म्हणजे सांगायला एवढं हे होतंय की जर आपण एका चांगल्या पद्धतीने जर गेलो, त्या समस्यांची जर आपल्याला जाण असेल तर प्रभावीपणे ते मुद्दे आपण महानगरपालिकेत मांडू शकतोय आणि तिथून काम निधी कसा आणायचा, कशा पद्धतीने, आज जो गरजेचा आहे, आज विस्तारित भाग आपल्या प्रभागामध्ये एवढा आहे, त्या ठिकाणी आपल्याला कशा पद्धतीने काम करता येईल हे गरजेचं आहे. आज विद्यानगरची परिस्थिती बघितली तर सात गल्ल्याचा रस्ता आज पंधरा वर्षात देखील पूर्ण होत नाही. का होत नाही? जर जे महत्वाची वस्ती आहे तिथं जर तुमचे रस्ते होत नसतील तर नवीन विस्तारित भागामध्ये कधी तुमचं लक्ष जाणार आहे, कधी ह्या समस्या सुटणार आहेत? जर सुरुवात आपण इथून केली पाहिजे की पहिले जे मूलभूत ज्या गरजा आहेत, लोकांना काय गरजेचं आहे की सुरुवातीला आपण जे महत्वाचे रस्ते आहेत ते रस्ते दिले पाहिजेत, घंटागाडी वेळेत पोचत्या का नाही हे बघितलं पाहिजे. आज पाण्याची टाकी आहे, दुसऱ्या पाण्याच्या टाकीचं काम सुरू आहे, तरी देखील प्रभागामध्ये लोकांना पाण्याची कमतरता भासते, कारण ह्याकडे ह्यांचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे. एका ठिकाणी जिथं आपण राहतो त्या भागामध्ये पूर्णपणे पाण्याचा दबाव मोठ्या प्रमाणात असतो, तिथं पाणी मिळतंय, पण जिथं लोक कमी आहेत तिथं तुम्ही पाण्याचा प्रवाह कमी करून टाकताय. हा अन्याय लोकांवर का करताय? आज परवा दिवशी खारेमळ्यात फिरत असताना अनुभव आला की आठ आठ दिवस तिथं पाणी देखील आलेलं नाही आहे. सणासुदीच्या दिवाळीच्या दिवशी देखील पाणी नव्हतं, टँकरनं पाणी आणायची भूमिका आली. तर तुम्ही लोकांची दिवाळी सुद्धा आनंदाने साजरी करू दिली नाही का? तुम्ही पाठपुरावा का करू शकत नव्हता का? तुम्ही अधिकाऱ्यांना जाब विचारू शकत नव्हता का?
ह्या क्षुल्लक गोष्टी होत्या की आज ही पूर्ण प्रभाग जो प्रभाग क्रमांक आठ आहे, सगळे आपली माणसं आहेत, सगळे आपले मतदार आहेत. असं नाही आहे की हा माझा जवळचा तो माझा जवळचा, सगळ्यांना आपण एकत्र घेऊन काम केलं पाहिजे. इकडे जी गरज आहे त्या भागात पाणी कमी, इथं थोडा वेळ पाणी दिलं पाहिजे, दुसऱ्या भागात दिलं पाहिजे, जेणेकरून सगळ्यांना जेवढं गरजेचं आहे तेवढं पाणी मुबलक पुरतंय का नाही ह्या गोष्टीची विचार करणं गरजेचे आहे. आज मोकाट कुत्री भागामध्ये एवढे आहेत तर तुम्हाला स्वतः जाऊन कुत्री पकडायची नाही आहे, त्यासाठी प्रशासन बसलेलं आहे. त्यांना फक्त या गोष्टींची सूचना करून द्यायची आहे, त्यांना त्या गोष्टींचा जाब विचारायचा आहे. कर्मचारी काम करत असतात, फक्त त्यांना चालना द्यायचं काम आपण करायचं आहे. हे देखील या प्रस्थापितांकडनं होत नसेल तर कुठंतरी आपला निर्णय चुकतोय असं मला म्हणायला काही हरकत नाही. जर येणाऱ्या काळामध्ये नागरिक आज मला आज फिरताना समाजामध्ये एवढी जाणीव होते की काळ बदललेला आहे, लोक शंभर टक्के परिवर्तन घडवतील. आज म्हणतात की तरुण पिढी राजकारणात आली पाहिजे, तर तरुण पिढी आली पाहिजे, नवीन चेहरे आले पाहिजेत. हे चेहरे नुसतं येऊन चालणार नाही, तर त्यांनी आपल्या मतदारांनी त्यांना ताकद दिली पाहिजे, बदल काय असतोय हा दाखवून दिला पाहिजे, तरच ह्या प्रभागाचे कुठेतरी प्रश्न मिटतील. नाहीतर येणारा काळ हा मक्तेदारीचा पूर्ण होऊन जाईल. लोक नगरसेवक स्वतःला असंच आविर्भावात आहेत की मी जो सांगेल तोच उमेदवार असेल, मी जो करेल तोच माणूस नगरसेवक होईल. पैशाचा कारभार पूर्णपणे चालू आहे की हे द्या ते द्या, तुम्ही मला एवढे पैसे द्या तर मी तुम्हाला निवडून आणायची जबाबदारी माझी. म्हणजे तुम्ही काय प्रभागाचे मालक झालेला नाही आहे, तुम्ही आज लोकांमधून निवडून आले, लोकांचा आधार करणं गरजेचं आहे, त्यांच्या समस्या जाणून घेणं देखील गरजेचं आहे. तर कुठेतरी हा प्रश्न थांबला पाहिजे आणि प्रभागाचा दृष्टिकोन, घर, बाकीच्या गोष्टी, स्वार्थ, सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून एक एवढा विचार केला पाहिजे की येणाऱ्या काळामध्ये प्रभाग क्रमांक आठचा आपण कोणत्या पद्धतीने विकास करू, गरजा काय आहे त्या गरजा व्यवस्थित समजून घेतल्या पाहिजेत. उगीच मी म्हणतोय म्हणून ह्या दारातला रस्ता करा तो करता नाही, खरंच तिथं ती गरज आहे का, पहिला ही गरजेचा जो भाग आहे तिथं पहिला पूर्ण केलं पाहिजे. आज विद्याविहार कॉलनी जर परिस्थिती बघितली तर एक घर होतं, त्या घराला चारी बाजून पाणी चैत्रबन नाल्याचं गेले, तर तुम्ही तिथं जे नागरिक राहतात त्यांना जाऊन तुम्ही भेटणं काम होतं. कुठेतरी बाबा आज नाल्याला चैत्रबन सारख्या नाल्यासाठी एवढा निधी येतोय, तर त्या नागरिकाला कसं त्या त्रासातून विळख्यातून बाहेर पडता येईल यासाठी तुम्ही प्रयत्न केले पाहिजे. छोटे मोठे मुद्दे आहेत जे लोकांना समाधानकारक आहे, लोकांची अपेक्षा नाही आहे की तुम्ही माझं घर भरलं पाहिजे, माझ्या ह्या गोष्टी केल्या पाहिजे. लोकांच्या ज्या क्षुल्लक बाबी आहेत, ज्या मूलभूत गरजा आहेत तिकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे, हे मला वाटते. कळकळीची माझी या भागातल्या सर्वांना विनंती आहे की येणाऱ्या काळात काहीतरी बदल करणं गरजेचं आहे. तुम्ही मला मी एक आज ह्या स्वरूपात एक आव्हान करतो की तरुण म्हणून, एक युवा म्हणून तुम्ही मला संधी द्या. येणाऱ्या काळामध्ये प्रभागातील चेहरा मोहरा बदलायची धमक आज युवा पिढीत आहे हे मी दाखवून देईन.